नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या म्हणजेच 5 मार्च 2025 रोजी झालेल्या समाज कल्याण भरती पेपरामध्ये तिन्ही शिफ्टमध्ये जेवढे काही तुम्हाला प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पहा कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना महिन्याला किती रुपये दिले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक 3, 1500 रुपये. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना महिन्याला किती रुपये, तर 1500 रुपये इतके दिले जाते. तर यामध्ये पहा, 21 ते 65 वयोगटामधील किती, 21 ते 65 वयोगटातील महिला लाभार्थ्यांना 1500 रुपये दिले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा असा होता, गोल्या घुबड हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर गोल्या घुमट हे पहा विष्णुशास्त्री चिपळूणकर या लेखकाचे टोपण नाव होते. प्रश्न क्रमांक तिसरा, परमहंस सभेची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 3, दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर परमहंस सभेची स्थापना ही दादोबा पांडुरंग तर्खडकर या व्यक्तीने केलेली होती. तर परमहंस सभेची स्थापना केव्हा करण्यात आलेली होती? तर ती 1849मध्ये मुंबई या ठिकाणी. कुठे? मुंबई या ठिकाणी 1849मध्ये परमहंस सभेची स्थापना केलेली होती. प्रश्न क्रमांक चौथा असा होता पहा, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक 2, कार्ल मार्क्स. तर दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 5, सुनंदा बलराम कुलकर्णी यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, सानिया. तर सुनंदा बलराम कुलकर्णी यांचे टोपण नाव काय आहे? तर ते सानिया असं आहे. प्रश्न क्रमांक 6, राणा प्रताप सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक 3, राजस्थान. तर राजस्थान या राज्यामध्ये पहा राणा प्रताप सागर हा प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक 7, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मूकनायक. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहा सुरू केलेले पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर ते मूकनायक. तर मूकनायक हे वृत्तपत्र कधी सुरू केलेले आहे? तर ते 31 जानेवारी सन 1920मध्ये. कधी? 31 जानेवारी सन 1920मध्ये मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 8, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, नरेंद्रनाथ दत्त. तर स्वामी विवेकानंद यांचं मूळ नाव काय आहे? तर ते नरेंद्रनाथ दत्त असं आहे. प्रश्न क्रमांक 9, पुढीलपैकी कोणती नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा पश्चिम वाहिनी नदी कोणकोणत्या आहेत? तर ते पहिले आहे पहा साबरमती, दुसरं आहे नर्मदा आणि तिसरं आहे तापी. तर या तिन्ही नद्या पहा पश्चिम वाहिनी नद्या आहेत. प्रश्न क्रमांक 10, राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1930. तर राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना पहा सन 1930 या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक 11, एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, राम गणेश गडकरी. तर राम गणेश गडकरी हे पहा एकच प्याला या नाटकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 12, विठोबा मंदिर हे महाराष्ट्र राज्यातील कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, पंढरपूर. तर विठोबाचे मंदिर हे महाराष्ट्र राज्यातील पहा पंढरपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 13, वित्त आयोगाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 1, 22 मार्च सन 1951 या दिवशी पहा वित्त आयोगाची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 14, मानवी शरीरातील सर्वात लांब स्नायू हा कोणत्या भागात आढळतो? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, मांडी. तर मानवी शरीरातील सर्वात लांब स्नायू हा मांडी या भागामध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक 15, भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मुंबई. तर भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते आहे? तर ते मुंबई हे शहर आहे.
पुढचा प्रश्न होता पहा, वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यकता असते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, सूर्यप्रकाश. तर वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, समलिंगी विवाहास मंजूर देणारा समलिंगी कायदा लागू करणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 नेदरलँड. तर पहा, समलिंगी विवाहास मंजूर देणारा समलिंगी कायदा लागू करणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर तो नेदरलँड हा देश आहे. पुढचा प्रश्न आहे, रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सन 1773. तर रेग्युलेटिंग ॲक्ट हा जो कायदा आहे तर तो सन 1773 या वर्षी संमत करण्यात आलेला होता. नेक्स्ट क्वेश्चन असा होता, विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, विलिनीकरण म्हणजे पहा एकत्रितकरण. विलिनीकरण म्हणजे काय? एकत्रितकरण असा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक 20 असा होता पहा, महाराष्ट्र राज्यात पहिले योग आणि निसर्ग उपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 2 लोणार या ठिकाणी. तर महाराष्ट्र राज्यातील पहा पहिले योग आणि निसर्गोपचार केंद्र हे लोणार या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 21, भारतीय राज्यघटनेचे कलम 19 हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. तर भारतीय राज्यघटनेचे कलम 19 हे पहा अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांच्याशी संबंधित असलेले कलम आहे. प्रश्न क्रमांक 22, हरियाणा या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, बंडारू दत्तात्रेय. तर हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सध्या बंडारू दत्तात्रेय आहेत. प्रश्न क्रमांक 23, बहामनी राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 अलाउद्दीन हसन. तर बहामनी राज्याचे संस्थापक कोण आहेत? तर ते अलाउद्दीन हसन हे आहेत. प्रश्न क्रमांक 24, मानवी शरीराला कोणत्या घटकापासून शारीरिक ऊर्जा मिळते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, कार्बोहायड्रेट. तर मानवी शरीराला पहा कार्बोहायड्रेट या घटकापासून शरीराला ऊर्जा मिळते. प्रश्न क्रमांक 25, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड झालेले हरमनप्रीत सिंह हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, हॉकी. तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड झालेले हरमनप्रीत सिंह हे पहा हॉकी या खेळाशी संबंधित आहेत.
प्रश्न क्रमांक 26, PM Jan Arogya Yojana कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 23 सप्टेंबर 2018 या दिवशी पहा PM Jan Arogya Yojana सुरू झालेली होती. प्रश्न क्रमांक 27, दूषित पाण्यापासून पसरणारे रोग खालीलपैकी कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा, दूषित पाण्यापासून पसरणारे रोग कोणकोणते आहेत? तर ते पहिला आहे कॉलरा, दुसरा आहे विषमज्वर आणि तिसरा आहे पहा अतिसार. हे दूषित पाण्यापासून पसरणारे रोग आहेत. प्रश्न क्रमांक 28, फ्रँक हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 फ्रान्स. कोणत्या देशाचे? तर फ्रान्स या देशाचे पहा फ्रँक हे चलन आहे. प्रश्न क्रमांक 29, ग्लोबल हंगर इंडेक्स 2024मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 105. तर ग्लोबल हंगर इंडेक्स 2024मध्ये भारताचा 105वा क्रमांक लागतो किंवा आहे. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतीय हॉकी संघाची पुरस्कारिता 2023पर्यंत वाढवलेली होती? तर या प्रश्नाचं उत्तर तो पहा ऑप्शन क्रमांक 2 हरियाणा. तर पहा, हरियाणा या राज्याने भारतीय हॉकी संघाची पुरस्कारिता 2023पर्यंत वाढवलेली होती. प्रश्न क्रमांक 31 पहा, भारतातील पहिले ग्रामीण विद्यापीठ असलेल्या चित्रकूटमध्ये खालीलपैकी कोणी ग्रामोदय विद्यापीठ सुरू केले होते? तर या प्रश्नाचं उत्तर तो पहा ऑप्शन क्रमांक 4 नानाजी देशमुख. तर पहा, भारतातील पहिले ग्रामीण विद्यापीठ असलेल्या चित्रकूटमध्ये नानाजी देशमुख यांनी पहा ग्रामोदय विद्यापीठ सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक 32 पहा, मूलभूत कर्तव्यांची संकल्पना डॅश यांच्याकडून घेण्यात आलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 पहा USSR. तर मूलभूत कर्तव्यांची संकल्पना पहा URRS या देशाकडून घेण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक 23, ब्रह्मपुत्रा नदीला अरुणाचल प्रदेश पोहोचल्यावर तिला डॅश या नावाने ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा दिहांग. तर ब्रह्मपुत्र या नदीला पहा अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये पोहोचल्यावर तिला पहा दिहांग या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 34, सन 1919मध्ये रौलट कायदा मंजूर झाला तेव्हा खालीलपैकी कोणता भारताचा व्हाईसरॉय होते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा लॉर्ड चेम्सफोर्ड. तर पहा, सन 1919मध्ये रौलट कायदा मंजूर झाला तेव्हा भारताचे व्हाईसरॉय कोण होते? तर ते लॉर्ड चेम्सफोर्ड हे होते.
प्रश्न क्रमांक 35, महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सीमा ही सर्वात लांब आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मध्य प्रदेश. तर महाराष्ट्र या राज्याला लागून पहा मध्य प्रदेश या राज्याची सीमा ही सर्वात लांब आहे. प्रश्न क्रमांक 36, प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरलेले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ऑप्शन क्रमांक 1, पूर्व महाराष्ट्रामध्ये. तर प्राणहिता नदीचे खोरे पहा पूर्व महाराष्ट्रामध्ये पसरलेले आहेत. प्रश्न क्रमांक 37, राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 24 डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 38 पहा, लोकसभेतील सदस्याची सर्वाधिक संख्या किती असू शकते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 550. तर लोकसभेतील सदस्याची सर्वाधिक संख्या किती असू शकते? तर ती 550 इतकी असू शकते. प्रश्न क्रमांक 39, थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 40 असा होता, सार्क संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, काठमांडू. तर काठमांडू या ठिकाणी सार्क संघटनेचे मुख्यालय आहे.